मशरूम शेतीची सुरुवात करणारे देवमोगरा नगर पुनर्वसन या गावात मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार. भर पावसात उत्साहात उपस्थित महिलांनी ट्रेनिंग घेतले. मशरूम किट प्रमाणपत्र वाटप. वरिष्ठ जिल्हा समन्वयक अधिकारी, महिला विकास महामंडळ नंदुरबार श्रीमती कांता मिश्रा यांच्या अध्यक्षतेखाली मशरूम उद्योगावर तीन दिवसीय प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. यात मुख्य मार्गदर्शक म्हणून मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे, लीलाताई वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली लागवड ते काढणीपर्यंत तीस जून ते दोन जुलै मशरूम शेतीवर प्रशिक्षण देण्यात आले. तीन दिवसीय प्रशिक्षण देवमोगरा नगर, तालुका अक्कलकुवा येथे आज संपन्न झाले. देवमोगरा नगर पुनर्वसन या पुनर्वसन गावातील महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार असे जिल्हा समन्वयक श्रीमती कांता मिश्रा यांनी आपले मत व्यक्त केले. एक जुलै कृषी दिवस साजरा करण्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळ अधिकारी कांता मिश्रा आणि कृषी विज्ञान केंद्राचे तज्ज्ञ पद्माकर कुंदे यांनी थोडक्यात तांत्रिक माहिती दिली. वरिष्ठ जिल्हा समन्वयक अधिकारी माविम नंदुरबार कांता मिश्रा, जी बी चौधरी, जिल्हा उद्योग केंद्र अधिकारी नंदुरबार मशरूम शेती प्रशिक्षण देण्यासाठी व घेण्यासाठी परिश्रम घेणारे चेतना लोकसंचालित साधना केंद्र वाण्याविहीर मशरूम उत्पादक कीर्ताबाई वसावे, मंगलाताई नाईक, ज्योती वळवी, उमेश तडवी, शैलजा पाडवी, गेंदुताई वळवी, स्मिता वळवी, सुभद्राताई पाडवी या मशरूम शेती प्रशिक्षणात गावातील पंचवीस महिला बचत गटांनी सहभाग घेतला होता. त्यात गावातील अंगणवाडी सेविका गंगाताई पाडवी असे गावातील इतर अंगणवाडी सेविकांनी उद्योग भरारी मशरूम शेती या कार्यक्रमात सहभाग घेतला होता.
दुसरी लाईन आपण जेव्हा लावू, हम्म, मग आता जागा सोडावं लागेल ना आपल्याला. मी लावून दिली आहे. आता एक दुसरी लाईन कुठे लावायची, तर असं आहे ना, अं, असं दोन फूट आपल्याला सोडावं लागेल. हम्म, इथे म्हणजे इथून ती जी एक लाईन आहे ती इथे येईल. हम्म, कारण इथून जर मशरूम निघाला, इथून मशरूम निघाला तर जागा अजून कमी होऊन जाते. हां, मग कारण आपण जेव्हा एंट्री मारणार याच्यामध्ये तर मशरूम तोडता आले पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा असं फिरणार, आणि काय लोक काय करतात, मशरूम तोडण्यासाठी जातात तर बॅगला असं म्हणजे घुसळले जातात ते, बरोबर टच होतात ना. तर ते टच झाले तर याला जे पिनहेड्स निघतात, छोटे छोटे कोंब, ते तुटून पडतील तुमचे आणि मशरूमच बनणार नाही पहिली गोष्ट. तर तुम्हाला एकदम बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत ते तुमच्या घरी जेव्हा तुम्ही हे लागवड करणार तेव्हा पर डे तुम्ही अपडेट देत राहा. ग्रुप आपण बनवला आहे, व्हॉट्सअप ग्रुप, मशरूमचा जो ग्रुप बनवला आहे त्याच्यात अपडेट देत राहा. कमीत कमी फोटो तरी काढून टाका तुमचे. भले ते सफेद होत असेल तर मग समजा तुम्ही यशस्वी आहे, काळी पडत असेल तर मग तुम्ही फेल झाले. दोनच गोष्ट राहतील. ते तुम्हाला किती दिवसात माहिती पडेल? आठ, दहा, बारा दिवसात तुम्हाला माहिती पडून जाईल मायसिलियम ग्रो होत आहे की नाही, म्हणजे सफेद बुरशी पसरत आहे की नाही ते.
आता याच्यामधून जे प्रोडक्शन आहे पाच किलोची किराणा बॅग आहे. ही जी बॅग आहे पाच किलोची आहे. याच्यातून जे प्रोडक्शन आहे ते कमीत कमी अर्धा किलो, पौण किलो, एक किलो किंवा त्याच्यावरती ताजे मशरूम. पहिली स्टेप, दुसरी स्टेप म्हणजे समजा याच्यात पंचवीस ते तीस दिवसात पहिला प्रोडक्शन असेल, त्याच्यानंतर एका आठवड्यात किंवा दहा दिवसात दुसरा प्रोडक्शन असेल, अजून एका आठवड्यात किंवा लवकर किंवा नंतर म्हणजे मागे पुढे होईल असं हे दोन ते अडीच महिन्याची ही मशरूमची शेती आहे. त्याच्यानंतर मशरूम काढून संपल्यानंतर तुम्ही याच्या कंपोस्ट खतं तयार करू शकता. पिशवी वेगळी करून घ्यायचे आहे, हे सर्व काढून घ्यायचे. पॉलिथिन कुठे फेकायचे नाही आहे, शेतामध्ये किंवा तुमचे वाडे पाडे जे आहे तिथे फेकायचे नाही, एकत्रित ठेवा. प्लास्टिकपासून मला वाटतं बेंगलोरमध्ये याचे रस्ते पण बनवत आहे आता, प्लास्टिकचे रस्ते. तर तुम्ही हे जे प्लास्टिक आहे रिसायकलिंगवाल्याला देऊ शकता, तिकडे तिकडे प्लास्टिक टाकू नका. आणि हे जे याच्यामधून, कारण हे एकदम हलकं होऊन जाते कंपोस्ट खत आहे, खत तयार करायचे आपल्या वाड्यात टाका. जर तुम्ही जास्त प्रमाणात मशरूमची शेती करत असाल तर सर्व एकत्र कंपोस्ट खतं तयार करून तुमच्या शेतामध्ये टाका. तुम्हाला बाहेरचे खतं घ्या-, घ्यायचे एक दोन वर्षानंतर गरज सुद्धा पडणार नाही, कारण तुमची जमीन आहे ते भुसभुशीत होईल. म्हणजे याच्यात मशरूम शेतीही होईल आणि सेंद्रिय शेतीही होईल. ठीक आहे, मग आपण आता प्रत्येकांच्या घरी असेच बॅग आपण तयार करणार आहोत. जी तुम्हाला ट्रेनिंग किट दिली आहे, सर्वांनी चारा वगैरे बुडवला असेल तो आता आपल्या घरी जाऊन प्रत्येकांच्या घरी आपण हीच मेथड वापरणार आहे, बरोबर. तुमच्या घरामध्ये जसं मी आता इथे टांगला आहे तर इथे नाही टांगायचे आहे, तुमच्या घरात मध्ये कुठेतरी कानाकोपऱ्यामध्ये लावा, बरोबर. जिथे स्वच्छता असेल पहिले तिकडे जाळ्या बिड्या लागल्या आहे का तर पहिले साफ करून घ्या ती जागा, त्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही अशी बॅग लावा. हम्म. आणि उंदीर वगैरे असतात, उंदीरापासून सावधान राहा. मी इथे भरपूर ठिकाणी पाहिलं आहे, त्यांच्या ना बॅग कापून टाकतात, बॅग किंवा दोरीने पण हे बॅग दोरी बी कापू शकतात, बॅग बी कापून घेतात. तर तसं व्हायला नको, म्हणजे तुमचं नुकसान होईल.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, अक्कलकुवा.